आलेले आहे वालदेश्वर मंदिराजवळ. तो बघा पाठी जो दिसतोय तो वालदेश्वर मंदिर आहे. आणि आम्ही इथं आता भाजी खुराला आलोय, टाकल्याची, केवळ्याची आणि कड्डूची. ह्या भाज्या आपल्याला इथे भेटतील. चला भाजी काढायला आपण जाऊ. धुवून घे, जाता वेळेस धुवूनच घेऊ आपण. आपण नंतर धुवू, चला पहिले भाजी काढू चला. हे बघा आपल्याला इथून जायचं होता पण पाणी जरा जास्त झालंय ना, इथून आम्ही रस्ता जरा चेंज करतो. बघा पाणी किती आलंय, पाऊस पडला ना काल, त्याच्यामुळे पाणी इथं भरलंय शेतान. आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललोय रिटर्न. चला हे बास नंतर करा, चला भाजी काढून घेऊ चला आधी. हा बघा हा मंदिर आहे वालदेश्वर आणि याच्या समोरच असा एक स्विमिंग पूल आहे, मोठा स्विमिंग पूल आहे हा. आणि इथे पोरं कशी स्विमिंग करतात बघा. आपण तिकडे नाही जात आतमध्ये, पण पाणी भरपूर झालंय स्विमिंग पूलमध्ये. यांचं स्विमिंग चाललंय, कशी बोंबलतात बघा. आपण रिटर्न जाऊया, आपण भाजीसाठी आलोय, भाजी काढून घेऊया. आपली गँग पुढे आहे आणि आता आपण तिकडे जाऊया. यो काय कोंबरा. चला आपण पुढे जाऊ. आपल्याला या साईडला भाजी भेटली नाही, जरा दुसरी साईड पकडूया आपण. ए बास कर आता, किती काढशील? हा पाणी आहे.
डगरी डगरी नोलिया.
ए आतमध्ये नका येऊ तुम्ही, थांबा, जास्त नाही ना.
ए डगरी नोली.
तुम्ही तिकडे राहा मग, येऊ नका इथं, थांबा. पाणी आहे.
ये डगरींचे.
हे बघ या दगडी आहेत ना, याच्यावरून आपल्याला असं असं करून जायचंय. चलो आगे चलो.
ये माणसं
ए या आलू आलू या, नाही तेवढा चिखल या.
या.
चला आली मी. अजून कोण येतोय?
काय गं असं करता बघ ना,
ए या.
ये बुरी बात आहे.
हे बघा आपण आता या चिखलातून चाललोय. जरा पाऊस पडला त्याच्यामुळे एवढा चिखल आहे, नाहीतर 2-3 दिवस आधी आम्ही आलेलो भाजीला तेव्हा भाजी भरपूर भेटलेली आम्हाला, चिखल नव्हता तेव्हा. बघा किती मस्त आहे असं वातावरण पण खूप छान झालंय ते.
काय ते
आणि तुम्हाला माहित असतील कोंबर काय म्हणी, कोंबराच ना, कोंबरा कोंबरा.
पिवला आणि हे दाखव ना पिवला गवत या काय त्याला बोलतात, सफेद दुर्वा व्हाईट आहे.
हे काय दुर्वा, दुर्वा व्हाईट कलरचा दुर्वा आहे बघा. व्हाईट कलरचा दुर्वा आपल्याला कुठे कुठेच बघायला भेटतो. बघा इथे ग्रीन आहे आणि हा व्हाईट कलरचा आहे.
अजून फरक
मस्तच. अजून बघा पुढे पण आलाय हा बघा. आणि आपल्याला इथं भाजी दिसत नाही ग, अजून पुढे जायला लागेल आपल्याला.
पाय धु, पाय धु, पाय धु नाहीये.
चला यार. ती बघा आपली गँग पार्टी आहे.
ना ना
भरपूर चिखल आहे तिथं, यायला जरासा प्रॉब्लेम होतो त्यांना, पण येतील ती. हळूहळू हळूहळू काम चालू आहे.
हे बघा, हे सर्व कटूच आहेत पण त्यांना फुलं आलेली आहेत.
कड्डू आहेत ना, पण छोटे छोटे आहेत.
फुलं आले ना. चले
आलेले आहे. आणि आता आम्ही भाजी खुरून घेणार आहोत. ही बघा ही कड्डूची भाजी आहे. आणि कड्डूची भाजी जर तुम्हाला ओळखायची असेल तर त्याला असा म्हणजे एक ब्लॅक कलरचा डाग असतो. आता याच्यावर नाही, पण एकदम थोडा थोडा आलाय बघा. हे बघा इथे थोडासा डाग आलाय. हा मध्ये असतो, म्हणजे असा पूर्ण मधल्या भागाला डाग असतो.
टाकला भैया, टाकलाच ना बघा.
असा उपटून काढायचा आपल्याला तो. आणि याची भाजी एवढी भारी होते ना, मस्तच.
फुला
एक काढा उपटा घ्या, ही पण घ्या त्याच्या.
ते पण बघ. चालेल.
ए तिकडे नको जाऊस.
अरे 3 वेळा 4 वेळा चप्पल नाही त्या जागा.
मस्त आहे. हे बघा आपण आता भाजीसाठी आलो ना, भाजी आपल्याला भरपूर भेटलेली आहे आता, कारण आमचे पप्पा सोबत आहेत ना. पप्पा जिथे जातील तिथे आम्हाला भेटणार म्हणजे भेटणारच. बघा तिकडे गेल्यात, तिथे आहेत आणि ते आम्हाला दाखवतात कुठली कुठली भाजी आहे इथे.
हो कसलं घाण पाय झालं. मी तर हप्त्यावर जाऊन
आता सध्या तर आम्हाला कड्डूचीच भाजी भेटली, केवळ्याची भाजी सध्या नाही भेटणार, कारण श्रावण महिना आपला आता चालू झाला नाही ना अजून. श्रावण महिना चालू झाल्यावर केवळ्याची भाजी नक्की भेटेल आपल्याला, आणि तेव्हा पण आपण येऊ केवल्याची भाजी काढासाठी. आणि ती भाजी कशी असते ती पण तुम्हाला दाखवू आम्ही. ती आता पुढे गेल्यात, मला पुढे जायचंय, चला जाऊया.
पाऊस पडला म्हणून
आणि फोटोशूट अजून चाललेला आहे इथे. <laughs> हा काय बंद होणार नाही. <laughs> बघा बघा, एक एक पोज 101 असतील.
मा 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 फुंदे बाबा, फुंदे फुंदे.
ए टाकला पण आहे तो पप्पा, टाकल्याची भाजी पण आहे. मग काय यो मला नाही ओळखत, पप्पा सांगतील. आपल्याला फक्त कड्डूच भेटलेला, आता टाकल्याची भाजी नाही भेटत. नेक्स्ट टाइम येऊ.
पप्पाने बरोबर शॉर्टकट नाही, माझा पाय फसतोय.
चला चला, ही बघा आपली गँग सगळी चालली इकडं.
आता तिकडे हापश्यावर जाऊन पाय धुवायला लागतील जरा, खूप घाण झालेले आहेत पाय.
एवढी सगळी आल्यात आपली भाजीसाठी चालल्या ती सगळी. आणि ही छोटी पण आली बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतेच ती. आता आपण दुसऱ्या जागेवर जाऊ. म्हणजे इथे आपल्याला भरपूर भेटली, पण आता माणसं जास्त आहेत ना, मग थोडी कमी पडेल. अजून जरा एक्स्ट्रा जास्त वाली घेऊया. बघा कसा गाणी बोलतोय तो.
माझा आई बंद
वहिनी एक गाणी होऊन जाऊ दे, चल
बघ ना तू गाणी बोलतोय.
वहिनी मस्त गाणी बोल एक.
घे ऐक आता त्याचं गाणी.
हे बघा कशी चाललंय, भटकंती प्रवास चालू आहे आमचा.
भाजीसाठी आम्ही लय दूरवर गेलो. ए हळू तर थांब, हात पकड. आता आम्ही भरपूर भाजी घेतलेली आहे, आता घरी जातो आणि तुम्हाला दाखवतो.
हो वहिनी भाजी बनवून दाखवणार आहे, पण मी थांबणार नाही बस, मी आमच्या घरी चाललो. मी जास्त थांबणार नाही. म्हणजे मी मम्मीकडे आलोय, मम्मीकडून इकडे आलोय भाजी घ्यायला. भाजी घेऊन थेट आमच्या घरी.
थांबू त्याला.
तिकडून चला, सुका रस्ता आहे, तिकडून चला ना, पाण्यातनं कशाला चालता.
आम्ही जातो आपशे पाय धुवायचे, पाय धुवायचे आहेत माझे नानाचे.
हे बघ इथून रस्ता आहे ग.
असू दे. माझा.
इथे चिखल आहे भरपूर, आपल्याला या चिखलातूनच जायचं आहे आता सध्या. बघूया. हा ओके, आपण निघालो इथून आता. तुम्ही आता हापशीवर चालले पाय धुवायला, आणि मला पण पाय धुवायचे आहेत, मी पण चाललोय. धुलं कर बघा यांचं काम चाललंय पाय धुवायचं. चला पाय धुवून घ्या.
ठीक आहे चालेल, झोपू दे. येते मी थोड्या वेळात.
अरे मला पण धुवायचं आहे, थांबा वहिनी मारा जरा.
हे झालं पोरांना.
हे बघा, हे बघा रौनक कसा हापशी हापसतय.
रोनक नाही, नानू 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 आपण जोरात
ए थांब तू हापस आणि मी पाय धुते. याला आम्ही नानू बोलतो, नानू. इकडे बघा,
नानू जोरात.
थांबा थांबा, पाय धुवून घेते.
हे बोल. अरे कर अजून जोर लगा के थोडं थोडस.
आपण आता इथं आलेलो, आपल्याला भरपूर भाजी भेटली आणि आपण या मंदिरात जाऊ शकत नाही आता, कारण मंदिराला लॉक लावलाय. तुम्हाला दाखवलं असतं आतमध्ये जाऊन. चला आपण आतमध्ये गेलो असतो दर्शनासाठी, लॉक असल्यामुळे आपल्याला जाता नाहीत. आणि आपण आता घरी जाऊया. आपली भाजी म्हणजे आपल्याला भाजी भरपूर भेटलेली आहे, आता भाजी घेऊन आपण घरी जाऊया. तुम्हाला भाजी दाखवते मी. हे बघा, आपली आता भाजी करून झालेली आहे आणि आपल्याला एवढी पिशवी भरून भाजी भेटलेली आहे आणि ही भाजी घेऊन आम्ही आता घरी जाणार आहोत. तुम्ही पण नक्की ही भाजी खा. कड्डूची, टाकल्याची आणि केवल्याची भाजी श्रावण महिन्यात खायला विसरू नका. बाय.